तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको ज्या काही शासकीय संस्था आहेत त्या शासकीय संस्थेद्वारे ज्या काही हाऊसिंग स्कीम्स अर्थातच गृहनिर्माण योजना राबवल्या जातात त्या प्रत्येक योजनेची माहिती, लॉटरी संदर्भात माहिती आपण सातत्यानं पाहत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की या वर्षीची दुसरी सोडत अर्थातच दुसरी लॉटरी ही छत्रपती संभाजीनगरची जाहीर झालेली आहे. अर्थातच याच्या पूर्वीची जी काही लॉटरी होती ती नाशिक मंडळाची जाहीर झाली होती आणि आता कुठेतरी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जवळ तेराशे दोन फ्लॅट्स आणि प्लॉट्स म्हणजे घरे आणि भूखंड अशी एकंदरीत तेराशे दोन या घरांसाठी ही लॉटरी जाहीर झालेली आहे. म्हणून आज आपण याच लॉटरी संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आज खरं तर छत्रपती संभाजीनगर आणि तेथील मराठवाडा विभागातील, विशेषतः मराठवाडा विभागात ज्यांना ज्यांना घरे आणि भूखंड घ्यायचे त्यांच्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे. कारण या वर्षाची जी काही सोडत आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरची मंडळाची सोडत ती वेगवेगळ्या ठिकाणी आलेली आहेत. अर्थातच मागील जी सोडतीतील जे काही ठिकाण होती ती आहेतच, पण त्याच्यामध्ये पुन्हा आता नव्याने काही ठिकाणांची भर पडलेली आहे आणि बऱ्यापैकी किमतीसुद्धा काही काही ठिकाणच्या परवडणाऱ्या दरामध्ये आहेत ही या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीत ही जी काही लॉटरी जाहीर झालेली मित्रांनो, खरंच ती नक्कीच आनंदाची बातमी आहे. ज्यांना ज्यांना छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आणि मध्यवर्ती भागामध्ये म्हणजे शहराच्या आजूबाजूला म्हणा ज्यांना भूखंड आणि घरे घ्यायची त्यांच्यासाठी नक्कीच चांगली बातमी आहे. त्याशिवाय मराठवाड्यातील जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी आहे किंवा नांदेड आहे, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे. आणि म्हणून एकंदरीत या लॉटरीचं वेळापत्रक आपण पाहिलं मित्रांनो तर याची सुरुवात, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आजच अर्थातच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून झालेली आहे. आणि एकंदरीत याची जी काही अंतिम तारीख आहे मित्रांनो, एकंदरीत शेड्यूल जे काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. आता खरं तर जी काही लॉटरी जाहीर झाली मित्रांनो त्याचा आपण आज वेळापत्रक पाहूया, नेमकं काय काय आहे, नेमका किमती काय आहेत, नेमका स्वस्त किती घरे आहेत, कोणती घरे महाग आहेत ही एक माहिती पाहूया. आणि पुढील भागामध्ये सगळं सविस्तर माहिती पाहूया की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे आणि एकंदरीत सगळे डिटेल्स अनामत रकमे सगळे डिटेल्स आपण पुढील भागातून पाहणार आहोत. पण आज आपण नेमका या सोडतीचे महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गटासाठी किती घरे आहेत, नेमकं त्यांचा कार्पेट एरिया काय आहे आणि स्वस्त घर आणि महाग घर कुठे कुठे आहे ही संपूर्ण माहिती पाहूया आणि त्याशिवाय वेळापत्रक सुद्धा पाहूया. तर सध्या आपण त्याचं वेळापत्रक काय आहे हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम या ठिकाणी नेमकं जे काही बुकलेट आहे, म्हाडाची माहिती पुस्तिका आहे, नेमकं जाहिरात कशी पाहिजे ती आपण सर्वप्रथम पाहूया. तर त्यासाठी आपल्याला म्हाडाची जी काही वेबसाईट आहे मित्रांनो, H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर व्हिजिट करायचे आहे. संकेतस्थळावर व्हिजिट केल्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील मित्रांनो या ठिकाणी. आता ही अपडेटेड साईट नाही आहे, ही जुनी साईट आहे, दोन हजार तेवीसची लॉटरी तुम्हाला दिसते, पण काहीही चिंता करायची गरज नाही. तुम्ही ते पाहू शकता Nashik board, Nashik F C F S Nashik आहे, रे-, चड्ढा रेसिडेन्सी आहे, पुणे आहे, कोकण बोर्ड आहे, औरंगाबाद आहे, स-, अर्थातच छत्रपती संभाजीनगर आहे आणि मुंबई बोर्ड आहे. आता इथे तुम्हाला इथे काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण वेगवेगळ्या साईटवर वेगळी माहिती आहे. तुम्ही कुठल्याही एका याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कुठल्याही एकावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे पेज ओपन होणार आहे. आता हा पेज फक्त प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य लॉटरीसाठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुसरे दिसते for regular lottery please visit. जी काही रेग्युलर लॉटरी त्यासाठी तुम्हाला H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर व्हिजिट करायचे. ते पेज ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही अपडेट्स आहेत ते कुठे पाहणार आहेत, तर तुम्हाला इथे व्ह्यू ऑल स्कीम जे काही व्ह्यू लाईव्ह स्कीम आहे त्याच्यावर क्लिक करायचे. इथे तुम्हाला फक्त स्कीम्स दिसतील कोणत्या कोणत्या आहेत. इथे बघा तुम्ही औरंगाबाद, नाशिक आणि म्हाडा सी डी पी, तर या तीन स्कीम या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहेत. तुम्ही जर औरंगाबाद जे काही दिसते, आता आता आपण छत्रपती संभाजीनगर म्हणूया, तर तिथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला हे त्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या जाहिराती या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहेत. त्याच्यामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर पी एम ए वाय आहे, छत्रपती संभाजीनगर ओ एम आर आहे, छत्रपती संभाजीनगर ए I G, Chhatrapati Sambhajinagar twenty percent असे वेगवेगळे ऑप्शन्स या ठिकाणी दिसून येत आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फक्त जाहिरात डाउनलोड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला पहिले इथे दिसते मित्रांनो क्विक लिंक्स, क्विक लिंक्सवरती क्लिक करायचं आहे. क्विक लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघा छत्रपती संभाजीनगर लॉटरी दोन हजार चोवीस ॲडव्हर्टाइजमेंट, तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्याच्यानंतर ती जाहिरात आहे ती डाउनलोड होणार आहे. इथे बघा तुम्ही डाय-, जाहिरात डाउनलोड झालेली आहे. नंतर आपल्याला ती डाय-, जाहिरात ओपन करायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी जाहिरात ओपन करतो, तर या ठिकाणी जाहिरात ओपन झालेली मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ही जाहिरात, अ, डाउनलोड करून घ्यायची आहे. अर्थातच ह्याच्यात सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. पहा महाराष्ट्र शासन गृहनिर्माण विभाग, छत्रपती संभाजीनगर, अ, छ-, अ, अ, गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ छत्रपती संभाजीनगर. आता याच्यामध्ये मित्रांनो या सोडतीचं नाव आहे ऑनलाईन सोडत दोन हजार फेब्रुवारी दोन हजार चोवीस असे या सोडतीचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. तर महत्त्वाचं मित्रांनो जसं मी सांगितलं की आपल्याला वेळापत्रक सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते वेळापत्रक पहिलं पाहून घ्या तुम्ही, त्याच्यानंतर आपण पुढच्या बोलूया. इथे तुम्ही वेळापत्रक पाहू शकता, सगळं दिलेलं आहे डिटेल्समध्ये. पहा अर्जदाराची नोंदणी, ऑनलाईन अर्ज भरणे व स्वीकृतीचे वेळापत्रक. सोडतीसाठी ऑनलाईन नोंदणीची सुरुवात होणार आहे मित्रांनो अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता अर्थात ऑनलाईन सुरुवात झालेली आहे. दुसरं, सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात. आता ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहे तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता लगेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज सुद्धा तुम्ही करू शकता. अर्थात आज याची सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात, अर्थातच ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता. म्हणजे तुम्ही ऑनलाईन नोंदणी, ऑनलाईन अर्ज आणि ऑनलाईन पेमेंट स्वीकृती तीनही गोष्टी एकत्रित करू शकता. ऑनलाईन सोडतीसाठी किंवा सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम तारीख व वेळ आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. अर्थातच सत्तावीस मार्च पर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
नंतर ऑनलाईन पेमेंट स्वीकृती अंतिम तारीख. ऑनलाईन पेमेंटची तारीख मित्रांनो सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत, अर्थात सत्तावीस मार्चपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करू शकता. आणि बँकेत R T G S N E F टीद्वारे पेमेंट रक्कम भरणा करण्याचा अंतिम दिनांक आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. अर्थातच तुम्हाला ऑनलाईन जर तुम्हाला ऑफलाईनमध्ये बँकेत जाऊन जर तुम्हाला एन ई एफ टी किंवा आर टी जी एस करायचं असेल तर तुम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत करू शकता त्या त्या बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत. नंतर महत्त्वाचं मित्रांनो, सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी. पहिली प्रारूप यादी अर्थातच चेकलिस्ट. पहिली चेकलिस्ट लागणार आहे मित्रांनो चार एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी फायनल चेकलिस्ट लागणार आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता. सोडत दिनांक मित्रांनो अद्यापही सोडतीचा दिनांक ठरवण्यात आलेला नाहीये. इथे सोडत दिनांक नंतर स्वतंत्ररित्या अर्जदाराला कळवण्यात येईल. आता अतिशय महत्त्वाचं मी आता सांगतो मित्रांनो, ही जी तारीख आहे अजून ठरलेली नाहीये. आता तुमचं एप्रिलमध्ये जरी सोडतीची अंतिम यादी प्रसिद्ध झाली तरी एप्रिलमध्येच ही सोडत जाहीर होईल असं सांगू शकत नाही. ते टोटली ज्या काही सध्या निवडणुकीचा वार आहे किंवा जे काही निवडणुकीचे त्यावेळेस धामधूम असेल अशा काळात त्यावेळेस ती सोडत माझ्या मते मे पर्यंत जाऊ शकते. म्हणून तो विचार करून तुम्ही या ठिकाणी पैसे गुंतवा किंवा तो विचार करून तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. अनेकदा असं होतं मित्रांनो की अंतिम तारीख जे काही लॉटरीची ती पुढे ढकलल्या जाते काही कारणास्तव आणि पुन्हा मग अर्जदारांचे पैसे अटकून पडतात, पुन्हा मग म्हाडावरती टीका केली जाते की आमचे पैसे गुंतून राहिले आहेत. मग इथून आत्ताच मी सांगतो मित्रांनो, सोडतीचे दिनांक आता कळवण्यात आलेला नाहीये, पण माझ्या मते ही सोडत एक मेच्या पुढेच होऊ शकते, त्याच्या अगोदर होईल असं तुर्तास तरी मला तरी वाटत नाही. नंतर सोडतीमधील यशस्वी व प्रत्यक्ष यादीवरील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व सोडतीच्या दिवशी दुपारी चार वाजता, ज्या दिवशी सोडत होईल त्या दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत जे कोणी विनर्स या लॉटरीत ठरले आहेत, जे कोणी विजेते ठरलेले आहेत त्यांना त्यांची नावे स्वतंत्ररित्या कळवणे, त्यांची नावे म्हाडाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाईल. सोडतीचे स्थळ आता अर्जदारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. अजून सोडतीची तारीख, सोडतीचा दिनांक आणि सोडतीचा वेळ हे ठरणे ठरवलेलं नाही, सोडतीचा वार ठरवलेला नाही, म्हणून तुम्ही हा विचार करून पुढील काम करायचं आहे. आता तुम्ही जर पुढे गेलात मित्रांनो तर या ठिकाणी वेगवेगळ्या स्कीम मधली माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता ही आपण याच्यावर सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया, पण लक्षात घ्या कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत. तर इथे बघा अल्प अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस याचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा आहे मित्रांनो तीन लाख रुपयापर्यंत. अर्थातच तुमचं वार्षिक मासिक उत्पन्न हे पंचवीस हजाराच्या आत पाहिजे, म्हणजे पंचवीस हजार रुपयापर्यंत असायला पाहिजे मासिक, आणि वार्षिक तीन लाखापर्यंत असायला पाहिजे. अर्जासोबत भरावायची अनामत रक्कम, अनामत रक्कम किती आहे तर पाच हजार अर्जाची किंमत, सहाशे रुपये सॉरी पाच हजार रुपये अनामत रक्कम आहे, सहाशे रुपये अर्जाची किंमत आहे आणि एकशे आठ रुपये जीएसटी आहे. जीएसटी खूप मोठा लावला मित्रांनो, एकशे आठ रुपये जीएसटी आहे. असे एकूण सातशे आठ रुपये विना परतावा. हे सातशे आठ रुपये तुम्हाला परत मिळणार नाहीत, लॉटरीत नंबर नाही लागला तर फक्त पाच हजार रुपये तुम्हाला परत मिळतील. अशी एकूण विना परतावा तुम्हाला सातशे आठ रुपयासहित एकूण पाच हजार सातशे आठ रुपये तुम्हाला या ठिकाणी भरणा करायचा आहे. तर आता पहा मित्रांनो, महत्त्वाचं की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी एकूण दोनशे तेहतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी आहेत मित्रांनो M I D C Latur आहे, सिरसवाडी रोड जालना आहे, नक्षत्रवाडी छत्रपती संभाजीनगर आहे, जे हिंगोली या ठिकाणी पी एम वायची घरे आहेत, पडेगाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घरे आहेत जे पी एम ए वाय अंतर्गत उपलब्ध आहेत. पुढे पहा, म्हाडा गृहनिर्माण योजना छत्रपती संभाजीनगर महाक्षेत्र वगळून म्हणजे जे काही छत्रपती संभाजीनगरचे महानगराचे बॉर्डर आहे, जे काही महापालिकेचे बॉर्डर आहे, त्याच्या बाहेरचे जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणी ही सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. तर इथे मित्रांनो एकूण घरे मित्रांनो सगळ्यात जास्त घरे याच ठिकाणी आहेत, पाचशे नव्वद घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. घरे आणि भूखंड असे दोन्ही प्रकारचे या ठिकाणी उपलब्ध आहेत. ते बघा कुठे कुठे आहेत, तर भोकरदन जालना आहे, अंबड जालना आहे, शिरसवाडी रोड जालना आहे, अर्धापूर नांदेड आहे, त्याशिवाय मुदखेड नांदेड आहे, भोकरदन नांदेड आहे, स्टेशन रोड जालना आहे, म्हणजे जालन्याच्या स्टेशन रोड पासूनच जवळच हे सगळे ठिकाणी देण्यात आलेले आहेत. म्हणून एकंदरीत जे काही लॉटरीची स्थिती आहे तुम्ही पाहू शकता. नंतर खाली बघा, जे काही जालना स्टेशन रोड आहे तिथे भूखंड आहेत, प्लॉट्स आहेत. त्याशिवाय कन्नड छत्रपती संभाजीनगर, त्याशिवाय हिंगोली या ठिकाणी पुन्हा काही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. गंगाखेड रोड परभणी या ठिकाणी काही दुकानं उपलब्ध आहेत. त्याशिवाय धाराशिव जे काही पूर्वीचे नाव उस्मानाबाद आहे, Dharashiv M I D C एरियामध्ये सुद्धा दोन सदनिका उपलब्ध आहेत. नळदुर्ग धाराशिव, मुदखेड जिल्हा नांदेड अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अर्धापूर आहे, हिंगोली आहे, टाकेवाडी मंठा आहे, नळदुर्ग आहे, भोकरदन अशा ठिकाणी ही घरे किंवा दुकानं सॉरी भूखंड उपलब्ध आहेत. म्हणजे भूखंड सुद्धा आहेत, दुकानं सुद्धा आहेत आणि रेसिडेन्शियल फ्लॅट घरं सुद्धा उपलब्ध आहेत. पुढे पहा, सर्व उत्पन्न गट. आता सर्व उत्पन्न गट म्हणजे ऑल इन्कम ग्रुप. आता तुम्हाला पहिलं मित्रांनो इथे जे आहे, पहिलं जे मला सांगायचं राहिलं, हे जे म्हाडाची योजना आहे त्याला ओ एम आर असं म्हटलं जातं आणि त्याला तुम्हाला फक्त पाच हजार जे काय अनामत रक्कम आहे ती सेम असणार आहे, जी ई डब्ल्यू एसची अनामत रक्कम आहे. पण पुढे गेल्यानंतर तुम्हाला मध्यम उत्पन्न गटासाठी पंधरा हजार रुपये अनामत रक्कम भरावी लागणार आहे. यानंतर बघा मित्रांनो, क सर्व उत्पन्न गट म्हणजे सगळ्याच उत्पन्न गटासाठी याला उत्पन्नाची अट असणार नाही. सर्व उत्पन्न गट या गटाचे उत्पन्न मर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. तुमचं उत्पन्न कितीही असो तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर ही सगळी घरं आणि भूखंड आहेत मित्रांनो, याहीमध्ये काही घरं आणि काही भूखंड आहेत. तर ती किती आहेत आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता Paithan M I D C Paithan Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी काही घरे आहेत. त्याशिवाय देवळाई छत्रपती संभाजीनगर, त्याशिवाय देवळाई देवळाई देव या ठिकाणी आहेत. म्हणजे एकूण Paithan M I D C आणि देवळाई या ठिकाणी सर्व उत्पन्न गटाकरता घरे उपलब्ध करून देण्यात आलेली जी वन बी एच के स्वरूपाची घरे या ठिकाणी आढळून येतात. म्हणून एकंदरीत या ठिकाणी तुम्हाला नक्कीच तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी अनामत रक्कम दहा हजार रुपये प्लस सहाशे एकशे सातशे आठ रुपये विना परतावा शुल्क असे दहा हजार सातशे आठ रुपये तुम्हाला सर्वच उत्पन्न गटासाठी भरायचे आहेत. आता यानंतरचा अतिशय महत्त्वाचा गट आहे मित्रांनो, तो म्हणजे वीस टक्के सर्वसमावेशक योजना.
आता वीस टक्के सर्व समावेश योजना जे काही छत्रपती संभाजीनगर महानगर एरिया आहे त्या एरियामध्ये या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता A M R scheme twenty percent scheme. तरी छत्रपती संभाजीनगर एरियामध्ये जे काही खाजगी विकासकांनी बांधलेली घरे आहेत लक्षात घ्या, मोस्टली याच्यामध्ये सगळी खाजगी विकासक घरे आहेत मित्रांनो, जे प्रायव्हेट बिल्डरांनी बांधलेली घरे आहेत, जे आपल्याला वीस टक्के अंतर्गत म्हाडाच्या द्वारे ही विक्री केली जातात, पण पुढील प्रोसेस तुम्हाला बिल्डरांकडे करावी लागणार आहे. इथे बघा एकूण इथे छत्रपती जे गृहनिर्माण भवन आहे, मध्यम उत्पन्न गट गृहनिर्माण भवन या ठिकाणी काही घरे आहेत. पडेगाव छत्रपती संभाजीनगर, चिखलठाणा छत्रपती संभाजीनगर, भूमी डेव्हलपरची घरे आहेत, म्हणजे मला वाटतं ही टू बी एच केची घरे आहेत, कारण खूप चांगला एरिया पण दिसतोय. बघूया पुढे आपण व्हिजिट करून त्या ठिकाणी कशी घरे आहेत ती. नंतर अमित डेव्हलपर सातारा छत्रपती संभाजीनगर, संदीप कन्स्ट्रक्शन नक्षत्रवाडी छत्रपती संभाजीनगर, स त्याशिवाय सदनिक म्हणजे रो हाऊस पण आहेत, मे रिजवान खान रसूल खान नक्षत्रवाडी या ठिकाणी. त्याशिवाय बाहेती हाऊसिंग सातारा या ठिकाणी घरे आहेत. विरा कन्स्ट्रक्शन नक्षत्रवाडी, सिद्धिवियान व्हेंचर सातारा, त्याशिवाय डिलक्स बिडकॉन देवळाई छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय डिलक्स पाम्स या ठिकाणी आहेत, जे काही देवळाई या ठिकाणी आहे, अल्प उत्पन्न चिखलठाणा या ठिकाणी घरे आहेत. त्याशिवाय one world our world Pratapnagar Shahanurwadi याही ठिकाणी काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकूण चारशे तेहतीस भूखंड आणि सॉरी एकशे चारशे तेहतीस एकूण घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत मित्रांनो, जी अतिशय चांगली बाब आहे, कारण ही सगळी प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत. आणि तुम्ही साधारणतः किमतीचा जर विचार केला तर साधारणतः हे चौदा लाखापासून पुढे तुम्हाला ही सगळी घरे उपलब्ध आहे या ठिकाणी. चौदा लाखापासून ते पुढे सव्वीस सत्तावीस चौतीस लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. किंबहुना एक्कावन्न लाखापर्यंत सॉरी पाच लाख दहा हजार एकशे त्रेचाळीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी म्हणजे स्वस्तातलं स्वस्तातलं घर पाच लाख दहा हजाराचं चार लाख सदुसष्ट हजार असं या ठिकाणी वेगवेगळा एरिया ठेवण्यात आलेला आहे. आता इथे हे सगळे भूखंड आहेत मित्रांनो, वीस भूखंड जे आहेत ते या ठिकाणी फक्त कार्पेट एरिया बिल्डअप एरिया देण्यात आलेला आहे. म्हणजे भूखंड आणि घरं घेण्याची संधी तुम्हाला नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून मिळणार आहे, जी अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो. म्हणून या संधीचं सोनं करा. ज्यांना ज्यांना या ठिकाणी माहिती पाहिजे असेल नक्कीच तुम्ही माहिती घेऊ शकता. आता एकंदरीत पुढील जी काही माहिती आहे मित्रांनो, आपण जे काही गटनिहाय उत्पन्न गट दिलाय तुम्ही या ठिकाणी सगळं पाहू शकता. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतोय, कोण कोण कोणत्या गटासाठी अर्ज करू शकतो. तर इथे सुधारित कमाल उत्पन्न मर्यादा वार्षिक बघा काय उत्पन्न मर्यादा आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. जे काही छत्रपती संभाजीनगर तसेच दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्राकरिता जे काही दहा लाख लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर अशा क्षेत्राकरिता सहा लाख उत्पन्न असणं आवश्यक आहे, म्हणजे त्या एरियात ती स्कीम असेल तर. आणि कमाल मर्यादा आहे मित्रांनो चार लाख पाच पन पन्नास हजार, आता साडेचार लाख. अल्प उत्पन्न गटासाठी नऊ लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे. आणि जे काही उर्वरित महाराष्ट्र आहे त्या ठिकाणी साडेसात लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे, वार्षिक सांगतोय मी. मध्यम उत्पन्न गट बारा लाखापर्यंत आणि कमाल सुद्धा बारा लाखापर्यंत असला पाहिजे. उच्च उत्पन्न गट कमाल मर्यादा नाही आणि इकडे सुद्धा कमाल मर्यादा दिलेली नाहीये. आणि A I G all income group इथे उत्पन्नाची कुठलीही अट लागू होणार नाहीये. आता हे महत्त्वाचं बघा मित्रांनो, उपरोक्त चारही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आलेली नसली तरी अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प आणि अत्यल्प आणि अल्प गटासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे तुम्ही ई डब्ल्यू एस मध्ये असाल तर तुम्ही एल I G साठी सुद्धा अर्ज करू शकता. अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही एल I G मध्ये असाल तर तुम्ही एल I G आणि एम I G दोन्ही उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. तीन, मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती. आता जर मध्यम उत्पन्न गट असेल तुम्ही मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गट दोन्हीसाठी अर्ज करू शकता. म्हणजे एम I G मध्ये असाल तर एम I G आणि एच I G दोन्हीसाठी अर्ज करू शकता. आणि उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ आणि केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतो, अर्थातच तो फक्त एच I G साठी अर्ज करू शकतो. आणि सर्व उत्पन्न गटाला उत्पन्नाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. इथे बघा महत्वाचं, प्रधानमंत्री आवास योजनेकरता किमान उत्पन्न मर्यादा ही तीन लाख इतकी आहे. म्हणजे जर तुम्हाला पी एम ए वायचं बेनिफिट घ्यायचं असेल, अडीच लाखाचं बेनिफिट घ्यायचं असेल तर तुमचं उत्पन्न मर्यादा ही तीन लाख वार्षिक असणं आवश्यक आहे. अनामत रकमेव्यतिरिक्त अर्जाची किंमत सहाशे प्लस एकशे आठ जीएसटी अशी एकूण सातशे आठ रुपये भरावे लागतील. सदरीची रक्कम विना परतावा असेल ती परत मिळणार नाहीये. उत्पन्नाचा पुरावा सन एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीचे आयकर विवरणपत्र, तहसीलदाराचा उत्पन्न दाखला यातील एकूण उत्पन्न ग्राह्य धरलं जाईल. तुम्हाला एकतर दोन हजार बावीस ते तेवीस या कालावधीचं एकतर I T return द्यायचं आहे किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे. छत्रपती संभाजीनगर मंडळ सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ची अटी व शर्ती नमूद असलेली माहिती पुस्तिका म्हाडाच्या व सोडतीच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. सदर सोडतीकरता अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने संकेतस्थळावरील माहिती व माहिती पुस्तिकेतील सर्व अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचूनच अर्ज करावा. तुम्हाला सगळे नियम व अटी व्यवस्थित वाचायचे आहेत. आपण त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवूया मित्रांनो, काय काय नियम आहेत, काय काय अटी आहेत, काय इतर तुम्हाला धोके असू शकतात, काय तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, आपण पुढील भागात पाहणार आहोत. सदनिकेचा संकेत बदल संभवनीय असून किंवा इतर कोणत्याही कारणास्तव माननीय मुख्याधिकारी छत्रपती संभाजीनगर मंडळ यांनी घेतलेला निर्णय सर्वांना बंधनकारक राहील. तसेच जाहिरातीत किंवा माहिती पुस्तिकेत कोणताही बदल किंवा छपाईबाबत चुकीचे चुकीबाबतचे मुख्य अधिकारी व छत्रपती संभाजीनगर मंडळ यांना आपले अधिकार राखीव ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला काही एखादी प्रिंटिंग मिस्टेक असेल त्याचा तुम्हाला गैरफायदा घेता येणार नाही. तुम्हाला हेल्पलाईन दिली मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करता तुम्हाला हेल्पलाईन या ठिकाणी दिलेली आहे झिरो डबल शून्य बावीस एकोणसत्तर शेहेचाळीस एक्क्याऐंशी शून्य शून्य व सत्त्याण्णव शेहेचाळीस पंच्याऐंशी पंच्याऐंशी सहासष्ट. ऑनलाईन पेमेंट करता तुम्हाला इथे वेबसाईट आहे मित्रांनो अठरा शून्य शून्य एकोणनव्वद अठरा दोनशे सत्त्याण्णव आणि शहाऐंशी शून्य पाच पासष्ट पन्नास शून्य चार असं इथे आहे. जे काही नंबर आहे ते तुम्ही डायल करू शकता. म्हणून तुम्हाला जे काही अधिक माहिती पाहिजे असेल तर छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, गृहनिर्माण भवन, सी बी एस रोड, महावीर स्तंभाजवळ, छत्रपती संभाजीनगर, ज्याला आपण बाबा पेट्रोल पंप म्हणतो, तिथून अगदी जवळच हे ऑफिस आहे. तिथे तुम्ही जाऊन सगळी माहिती व्यवस्थितरित्या पाहू शकता. स्वाक्षरी आहे मित्रांनो मंदार वैद्य, मुख्याधिकारी, छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, छत्रपती संभाजीनगर. एकंदरीत तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे समजले असतील मित्रांनो. जे काही डिटेल्स आहेत, जे काही बारीक बारीक गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचं कार्पेट एरिया, त्यांची किंमत, त्यांचं कुठे कुठे परवडतील, कुठे परवडणार नाहीत, ती तयार आहेत का अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, ही सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहणार आहोत.
तर एकंदरीत तुम्हाला वेळापत्रक समजलं असेल मित्रांनो, पण नक्कीच पुढील भागामध्ये आपण डिटेल्समध्ये तपशील पाहणार आहोत, डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. तर हे होतं मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी म्हाडाच्या जाहीर झालेल्या तेराशे दोन अर्थातच एक हजार तीनशे दोन घरा आणि भूखंडाच्या बाबतीतलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्याला पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.